नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज एक फणसाची चटपटीत रेसिपी घेऊन आलो आहे. आज आपण करणार आहोत कच्च्या फणसाचे वडे. अप्रतिम लागतात चटणीसोबत खायला आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, फार काही झंझट नाही आहे याला. नक्की करून बघा तुम्ही पण. फणस सोलल्यापासून सगळी प्रोसेस तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, मी कशा प्रकारे सगळं करणार आहे ते. चला करायची सुरुवात. सुरुवात करताना सगळ्यात आधी आता आपण हा फणस चिरून घेणार आहोत, त्याचे जे गरे आहेत ते सोलून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आता मी इथे केळीची पानं घेतली आहेत आणि विळी घेतली आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण ह्या फणसाला चीक असतो भरपूर, तो हाताला लागतो, त्यामुळे पहिले हाताला तेल लावून घ्यायचं. सोबतच मी थोडंसं तेल विळीला पण लावणार आहे. आता हा फणस आपल्याला चिरून घ्यायचा आहे, ह्याचे गरे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि सोलून घ्यायचा आहे. ह्याचा जो पांढरा पार्ट असतो तो आपल्याला काढून टाकायचा असतो. आधी मी याचे थोडे थोडे तुकडे करून घेणार आहे. आता ह्याची पाव आहे ती काढून घेऊया आपण आणि ह्याचं जे साल आहे ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे. आता ह्याला आपण सोलून घेऊया, ह्याचे जे गरे आहेत ते काढून घेऊया. हा गऱ्याचा जो पांढरा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे सगळं काढून टाकलंय. आता हा गरा फोडून ह्याच्यामध्ये जी अठीळ आहे ती पण काढून टाकूया आणि ह्याचे दोन तुकडे करून घेऊया. असेच मी आता हे सगळे गरे सोलून घेणार आहे. इथे मी थोडेसे गरे सोलून घेतलेत, त्याच्यातले साधारण एक मोठा बाउल गरे होतील एवढे मी गरे घेतलेत. आता आपण ह्याला चांगली वाफ काढून घ्यायचे. वाफ म्हणजे थोडेसे शिजवून घेणार आहोत आपण. मी हे पातेल्यामध्ये टाकतो. इथे आता मी गॅस लावून घेतलाय, ह्यात मी पाणी घालणार आहे. अगदी थोडं, साधारण पाव वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता ह्याचं झाकण लावून घेणार आहे मी. आपल्याला हे छान एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचे. जोवर आपले गरे शिजतायत तोवर आता आपण ह्या वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. मी पाट्यावरती वाटणार आहे, तुम्ही मिक्सरला वाटू शकता. ओलं खोबरं घेतलंय एक वाटीभर, थोडीशी कोथिंबीर, लसणीच्या पाकळ्या घेतल्यात एक 4 ते 5, 2 मिरच्या घेतल्यात तुकडे करून त्या घालूया.
तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता ह्याच्यातच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चवीप्रमाणे साखर. आता आपण हे वाटून घेणार आहोत. आपण हे वाटून घेऊया. इथे ही चटणी आता अर्धवट वाटून झाले, मी परत मागे घेणार आहे आणि आता छान बारीक वाटून घेऊया आपण त्याला. ह्याच्या पाट्यावर वाटलेल्या चटणीची चव खूप वेगळीच असते. इथे आपली ही चटणी आता वाटून झाली आहे. खूप जास्त बारीक वाटली नाही आहे ह्याला, कारण आपल्याला दह्याबरोबर मिक्स करायची आहे नंतर. तर आता ही मी काढून घेणार आहे. आपण ह्या बाउलमध्ये काढून ठेवूया. थोडंसं पाणी मी पाट्यावरती घालून हे पण पाणी मी चटणीबरोबर घेणार आहे. हे जे वाटणाचं पाणी आहे ते पाटा साफ करून घेणार आहे. आणि आता आपण वड्यांकडे जाऊया. वडे झाले की आपण चटणीसारखे करूया. तुम्ही इथे बघू शकता आपल्या गऱ्यांना छान वाफ आली आहे आणि हे छान शिजलेत. आता हे मी परातीमध्ये काढून घेणार आहे. आपले शिजवलेले फणसाचे गरे आता मी इथे परातीमध्ये काढून घेतलेत. आता हे आपल्याला छान कुस्करून घ्यायचे आहेत. त्याच्यासोबतच मी काही इन्ग्रेडियंट्स घालणार आहे. त्यासाठी इथे मी घेतले आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली आहे. साधारण एक मोठा चमचा भरून ही पेस्ट आपल्याला घ्यायची आहे. ह्यामध्ये मिरच्या तिखट आहेत त्यामुळे लाल तिखट मी ह्याच्यात वापरणार नाही आहे, हिरव्या मिरचीचीच पेस्ट वापरणार आहे. जर समजा तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर ह्याच्या जागी तुम्ही लाल तिखट वापरू शकता. नुसतं आलं लसूणची पेस्ट घालायची आणि लाल तिखट घालायचं, पण मी इथे हिरवी मिरची वापरणार आहे. सोबतच इथे कोथिंबीर घेतली आहे, ती घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ह्याच्यात. धना पावडर घेतली आहे साधारण एक अर्धा चमचा आणि जिरं पावडर घेतले पाव चमचा. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे गरे आहेत ते हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. शिजलेल्या गरे आहेत त्यामुळे पटकन कुस्करले जातात.
तुम्ही इथे बघू शकता आपलं जे गरे आहेत हे छान कुस्करून घेतले, त्याचा गोळा झालाय छान. आता अशाच प्रकारे हे कुस्करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यात पिठं मिक्स करणार आहोत. मी साधारण 2-2 चमचे पिठं घालणार आहे आधी. यामध्ये मी चण्याचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय आणि तांदूळाचं पीठ घेतलंय. ह्याच्यात बसेल एवढंच पीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. 2-2 चमचे सगळी पिठं आपण घालूया. पहिले मी 2 चमचे गव्हाचं पीठ घातलंय, 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया आणि 2 चमचे आपण बेसन घालूया. आता हे छान मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे व्यवस्थित सैल आहे. अजून अजून थोडे थोडे पिठं यामध्ये लागणार आहेत. आपण आणखीन 2-2 चमचे पिठं यामध्ये घालूया. सगळ्यातली थोडी थोडी लागतील तशी पिठं आपल्याला ह्यामध्ये घालायची आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपला हा गोळा इथे छान भिजवून झालाय. सैलसरच ठेवायचा आहे ह्याला, खूप जास्त हार्ड आपल्याला मळायचं नाहीये. सगळी पिठं साधारण आपल्याला पाव पाव वाटी लागली आहेत, म्हणजे गव्हाचं पीठ थोडं जास्त घातलंय मी, अर्धी वाटी तुम्ही घेऊ शकता गव्हाचं पीठ. थोडंसं तेल लावायचं आहे आणि छान परत आपण मळून घेणार आहोत. इथे मी हा गोळा छान मळून घेतलाय. एक 5 मिनिटं आपण ह्याला असंच ठेवूया आणि मग आपण वडे करायला घेऊया. आपलं वड्याचं पीठ आता रेस्ट होत आहे, तोवर मी एकीकडे वडे तळण्यासाठी तेल तापायला ठेवलंय आणि जोवर आपलं तेल गरम होतंय तोवरती आपण आपली जी चटणी मगाशी वाटून ठेवली ती सारखी करून घेऊया. आता इथे मी दही घेतलंय घरचं, त्यातलं दही आपण एक 3 चमचे घालूया ह्याच्यात, 2 ते 3 चमचे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. आणि हे छान मिक्स करून घेऊया आपण. आपल्या चटणीत आता इथे दही छान मिक्स झालंय. आता ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी इथे मी तडका पॅन गरम करायला ठेवलाय आणि त्यामध्ये अगदी थोडं म्हणजे साधारण एक चमचा 1.5 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण एक चमचाभर उडदाची डाळ घेतली आहे, ती या तेलामध्ये घालूया. उडदाची डाळ व्हायला जरा वेळ लागतो, त्यामुळे उडदाची डाळ पहिले घालायची. आपल्या डाळीचा इथे हलकासा रंग बदललाय. आता मी थोडीशी मोहरी घालणार आहे ह्यामध्ये. मोहरी तडतडली आहे इथे आपली. आता एक 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालूया. एका लाल मिरचीचे तुकडे करून घेतलेत ते घालूया. ऑप्शनल आहे लाल मिरची, नाही घातली तरी चालते. आणि सोबतच इथे मी हिंग घेतलाय, ह्यातला एक पाव चमचा हिंग आपण ह्यामध्ये घालणार आहोत. गॅस बंद करतो. हा तडका छान मिक्स करून घेऊया. आपला तडका इथे तयार झालाय. आता हा आपण चटणीवरती घालून घेऊ.
आता हे आपण एकदा मिक्स करून घेऊया हलकंसं. तडक्यामुळे चटणी छान खमंग होते. आपली चटणी इथे तयार झाली आहे. आता ही मी बाजूला ठेवणार आहे आणि आपण वड्याची तयारी करूया. आता वडे तळण्यासाठी एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलंय, ते बऱ्यापैकी गरम झालंय. इथे मी पोलपाट घेतलाय, पोलपाटावर केळीचं पान घेतलंय वडे थापण्यासाठी आणि हे जे आपण पीठ मगाशी ठेवलं होतं मळून ते घेतलंय. तर आता आपण ह्याचे गोळे करून घेणार आहोत आणि मग आपण वडे थापूया. आता मी ह्यातलं थोडंसं तेल घेणार आहे आणि ह्या पानाला लावून घेणार आहे, जेणेकरून आपला जो वडा आहे तो खाली चिकटणार नाही. आणि ह्या पिठामधला तुम्ही बघू शकता व्यवस्थित सैल भिजलंय पीठ, अजिबात घट्ट नाहीये. या पिठामधला तेल लावून एक गोळा काढून घेणार आहे. हातावरती थोडंसं मळून घेऊया आणि ह्याला आपण थापून घेणार आहोत. मधून याला भोक पाडूया जेणेकरून वडा आतपर्यंत शिजेल. आणि हा आता आपण सोडवून घेऊया आणि तेलामध्ये सोडूया. दोन्ही बाजूनी छान आपल्याला ह्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान फुगला आहे आपला हा वडा आहे तो. तुम्ही इथे बघू शकता आपल्या वड्याला दोन्हीकडनं छान रंग आलाय. आपण हे काढून घेऊया. ज्या एक्स्ट्राचं तेल आहे ते छान निथळवून घ्यायचं. मस्त फुगलाय वडा, इथे काढून घेऊया. पिठाचा गोळा घ्यायचा आहे छोटासा, छान गोल करून घ्यायचा आणि मग तेलाचा हात लावून ह्याला आपण थापून घेणार आहोत. हा जो पुढचा वडा आहे तो आपण तेलामध्ये सोडूया.
आपले वडे इथे तयार आहेत. हे वडे गरम गरम चटणीसोबत खायला खूप छान लागतात. हे वडे करताना मी ह्यामध्ये डाळीचं, गव्हाचं आणि तांदूळाचं अशी 3 पीठं वापरली. पण तुमच्याकडे जर ज्वारी बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही तेही यामध्ये वापरू शकता. आवश्यकतेनुसार आपल्याला ह्यामध्ये पीठं घालायची असतात, त्यामुळे सगळ्या प्रकारची थोडी थोडी पीठं घातली तरी चालतात. माझ्याकडे ही 3 अवेलेबल होती आत्ता, त्यामुळे मी ही 3च वापरलेत. तुमच्याकडे ज्वारीचं बाजरीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता हे वडे आपण सर्व करूया. मंडळी, आता हा आपला वडा आपण टेस्ट करून बघणार आहोत. छान क्रिस्पी कुरकुरीत झालाय बाहेरनं, पण आतनं सॉफ्ट आहे. आणि आपण ही जी पाट्यावरती चटणी वाटली ती सुद्धा छान झाली आहे. छान झालेत वडे, तुम्ही नक्की करून बघा. मंडळी, तुम्हाला ही फणसाच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.